नमस्कार सगळ्यांना. मैत्रिणींनो, आता 11 वाजून गेलेत इथं आणि मी चालले ताट घेऊन. आज दिवसभर देवालाच, म्हणजे आज मंगळवार आहे. आता हा व्हिडिओ आजचा मंगळवारचा आहे. तर हा कधी येतोय, आज येतोय, संध्याकाळी येतोय, मी जसं अपलोड होईल तसं टाकते. आता थोडंसं जरा कामात बिझी असल्यामुळं मला जरा व्हिडिओ टाकायला वेळ होतोय, असू द्या, घ्या समजून सगळेजण. तर असंच एक महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं होतं मला. आता ते आजच बोलावं असं वाटलं मला, म्हणून बोलते. काय होतं माहिती आहे का, आता सोशल मीडियावरती मी आहे, ठीक आहे, अशा कितीतरी महिला आहेत. बरं, मी आहे काहीतरी कामानिमित्तच आहे ना बाबा, म्हणजे मसाले वगैरे आपले ऑनलाईन जातात म्हणून मला हे थांबावं लागतं सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती. काहीतरी माणसाची मजबुरी असते म्हणूनच काम करत असतं ना माणूस. आता सगळेजण पोटासाठीच पळत असतात ना. दुनिया सगळी जवळ आली पण माणसं सगळी आपापल्या कामात बिझी असते ती. माणसांना सगळं फास्ट पाहिजेत, हातात पाहिजेत. त्याच्यामुळं ऑनलाईनचं सगळेजण बरेचसे जण वापर करतात. त्यातनं मी पण एक महिला आहे. बरं, ह्यातमध्ये मी वेगळं काय अवघड टाकते का? नाही टाकत. तर काही महिला, एक मला सांगायचं की 100 गडी खपतात पण 2 महिला खपत नाहीत कुठंच. अशा ह्या काही महिला, त्यांची नावं मी घेणार आहे. तर स्वतः तर काय हातभार लावत नाहीत घरात, नका लावून द्या. तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्ही काम करत नाही, नका करू. पण ज्या करतात त्यांना तुम्ही कशासाठी बोलत असता? कशासाठी तुमची जीभला हाड नाही म्हणून कशासाठी काय बी आपलं जशी वळण तशी वळवत असता? हां, थांबा, मला फोन आला, एक मिनटं. फोन मी मध्येच बंद केलता. श्रीगोंद्याच्या ताईसाहेबांचा फोन होता. अंजुनच्या ताईसाहेबांच्या आईंना, त्यांना डायबिटीज आहे, तर त्यांना खजूर ड्रायफ्रूटचे लाडू पाठवले होते. तर ते म्हणले आत्ता भेटले आणि छान आहेत म्हणले. तर धन्यवाद ताईसाहेब. हा व्हिडिओ मी ज्यावेळेस आता हा व्हिडिओ बनवत होती ना, त्यावेळेस तुमचा फोन आलेला होता. तर मी नुसतं व्हिडिओलाच प्राधान्य देत नाही मैत्रिणींना. मला जे येणारे कॉल असतात ना, फोन तुमचे, मी एक माझं काम बाजूला ठेवते पण तुमचं फोन उचलते. कधी कांडप वगैरे चालू असेल, प्लॅनमध्ये माझी पॅकिंग वगैरे चालली असेल ना, तर मला फोन उचलता येत नाही. काही बाहेर काम चाललं असेल तर. तुमच्यासारखीच एक सर्वसामान्य गृहिणी मी. अशी काय बाबा खानदानी लई श्रीमंत नाही किंवा काय नाही. कसं असतं, काही काही धडपड. अजून एक फोन आला मैत्रिणींना आता.
फोन आला गावात आल्या तर इथं कुठनं तरी दादा आणि ती, त्यांना लोकेशन टाकलं, मसाला न्यायला आल्या तर इथं. आता थांबा, राहिलं व्हिडिओ काढते नंतर न जुडती. नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार मैत्रिणींना. तर पुण्यावरून दादा आले तर इथं, कुठनं आले सांगते ना.
वारजे माळवाडी पुणे आलो ताईकडे मसाला घ्यायला.
आणि आपले सगळे व्हिडिओ बघतात तर त्यांच्या ताई साहेब तुमच्याकडे मसाला जातो ना आपला, त्यांच्या ताईंचं म्हणजे कोणाचं मेहुणीचा फोन, त्या ताई साहेबांनी फोन केला तर त्या मला म्हणले आका तुमचा मसाला आमच्याकडे रोज येतो.
हा हा, जातो. हा, मेवणीच. हा,
आले भाऊ समोरासमोर, त्यांनी सगळं बघितलं, त्यांनी पण बघितलं, कसं वाटली क्वालिटी सांगा
क्वालिटी चांगली आहे.
आहे ना. आणि पहिली गोष्ट तुम्हाला ह्यातलं काय आवडलं, काय खाल्ल्यावरती आवडलं? लाडू.
लाडू आवडले, डिंका लाडू.
लाडू आवडला मला, खूप लाडू आवडला आणि मी सॅम्पल पण घेऊन जातोय, बायकोला
हा.
त्यांना एक आता न्यायचे होते पण आता नाहीत शिल्लक, तीनच होतं शिल्लक, त्यातलं दोघाला एक दिला आणि एक सॅम्पल
टेस्ट करून दे.
पहिला गेला का?
नाही नाही, पहिला पण आहे.
हा मला वाटलं गेला का.
नीट आहे. तर त्यांना लाडू आवडले, पण त्यांना आता माझ्याकडे द्यायला नाही ड्रायफ्रूटचे लाडू. पण तुम्हाला ऑर्डर टाकायची असेल तर काय तुमचा ऍड्रेस टाकायचा, कुरिअर चार्ज 50 जातो.
चालेल, नक्की सांगतो.
चालेल.
ओके.
असं द्या.
हो.
आमची मावशी आली मैत्रिणीनं, काय म्हणते मग?
आपलं लाडू किती छान केल्यात ग, लय मस्त लागतात. मी पहिला लाडूच खाल्ला आले आले.
चांगला लागला का ग?
लय एक नंबर लाडू लागतो खरंच.
तरी ती भाऊंना द्यायचं होतं पण ड्रायफ्रूटचा लाडूच नाही. तर मैत्रिणींनी हो का सगळं संपलं इथं, ह्यातलाच दिला.
हा, लय मस्त लाडू केला.
आता मी मावशी जाणार आहे भाकरीला, पण आता तेवढं मिरची पावडर चिटकावती तर दीदी खिचडी, हा दीदी खिचडी करते की लगेच
आता लावले वय करते का? हा, परत जाऊ बाया तू. आपल्या घरात जाऊ आणि कोणत्या तरी
जाऊ की
कर तेवढं पॅक कर.
करते लगेच.
साडी बिडी नाही ना बदलायला?
नाही नाही नाही,
ही चांगली साडी. आणि तिथं काय आपल्याला स्वयंपाक भाकरी करायचं करतो, तिथं चांगल्या साड्या घालून तर काहीच उपयोग नाही.
भाकरीच करायच्या इथं. आणि ही आहे काश्मीरी मिरची, हो का, ही कलर शेंगदाण्याचं काय माहिती, तिथं ड्रावर मध्ये चिटूच्या खायचं
ते भाजाय सगळं
शेंगदाण्याचं लाव, शेंगदाणा भाजा.
2 किलो शेंगदाणे.
भाजून ठेवते, मग ही लाडू करून ठेवते.
येस, इतकं नका करत बसू, जेवढं उरकतंय तेवढंच करा, बारीक करून घ्या सगळं. आणि काय 2 किलो 3 किलो होते तेवढंच करा. एकटीला म्हणल्यावर गमेल उगं उद्याच्याला सुट्टी पडायची.
हा मग काय,
आता आम्ही चाललोय भाकरीला मावशी आम्ही, नानी मी मावशी.
आम्ही पाणी
नानी पण निघाल्यात ना भाकरीला. भावकीतलं काम असलं का नाही की जावं लागतं. आमच्या इथं तवा परात उलताना घेऊन जावं लागतं भाकरीला.
सगळं
आणि आता 1 वाजून गेली, आता गेलं ना, आता मी तर आराधी नाही, संध्याकाळी 10लाच यावं लागेल मला घरी आराधनीला. असू दे, देव आणलाय म्हणल्यावरती ती तेवढं केलं बी पाहिजे देवाचं ह्याचं.
तुला तर मार
मला माहित होतं आज जागरणाला जायचंय म्हणून मी कालच सगळ्या बरोबर टाकलं, फक्त लाडूच्या ठुलत्या.
होय, बरं झालं की तेवढं.
आणि लाडूवाल्यांना सगळ्यांना सांगितलं जेवढ्यांचं राहिलं तेवढ्यांचं टाकते म्हणून. हो का, इथं शेंगदाणा हे आणलं तर इथं दिदीने. चल जाऊ मावशी.
ती लागते चला काय इकडे लागला. लय बडबड
मावशी आली आमची.
करा.
नाही नाही, आता लागला ना जाळ.
भाकरीचं टोपलं उचललं की नाव घ्यावं लागतं. हा इथनं दिसतंय की.
माझ्या माझ्या
हा हा दिसत की.
नावाची काय दिसत म्हणजे राजाबाई बी माहित नाही बाई नाव.
कुठं वा कुठं
का राजाबाई माहित नाही नाव.
कोणाला ते काढ वय. आता शिकतो चूल मांडली तिकडं. पातेली किती इथं?
पाटील
पातेली किती? 7. 1 2 3 4 5 6 आणि इकडे एक 7.
पाटील
7 पातेली. आ आव उद्या टाकायचा, संध्याकाळी म्हणल्यावर लय उशीर होतोय. घेतला की नाही नाही ते प्याला का?
चालू आहे.
ते काढा की.
मी म्हणत होती का नाही चढ खाली उघड खाली. तर मला म्हणते ती म्हातारी बसवायची जाऊन आता ना.
हम्म आ थांबा, काढल्यावर दाखवते थांबा, अजून काढलं नाही.
त्यांना दम निघायचा नाही.
नाही नाही धावते धावते थांबा.
ही जाकली बस.
असू द्या ओ ननन भाऊजा या मेवण्या होय तेच. हा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. चांग भलं. आला वय इकडं माझ्या जागेवर सुखा त्याला पाठवलं नाण्यांच्या शेजारी.
लाडू बाई लाडू. अंबानी सोडीला वारा बाई वारा ग, बांधला तवा सारा. देवीनी सोडीला वारा बाई वारा ग, बांधला तवा सारा.
आंबानी सोडीला वारा बाई वारा ग, बांधला सारा. देवीनी सोडीला वारा बाई वारा ग, बांधला तवा सारा.
उदाचा पाला वाऱ्याने गेला सगळे वारा. देवीनी सोडीला वारा बाई वारा ग, बांधला तवा.
तेलात बुडवून पेटवून तिचं हे करून आण. पुन्हा बुडवून आण तेलात तिचं. देवा मोरा वळ चांगलं उद्गार टाक.
आई राजा उदे, तुला आनंदी जाऊ दे.
नुसतं बसायचं आणि बाया ही नाही केलं आणि ती नाही. एक एक सगळ्यांनी टाकावं. एकाचा आरक्षण नाही ढिगारा घालावा.
पैसे टाकले की 5 रुपये, 5 रुपये टाकले आहेत की, ते पाच येत आहेत घ्या.
कुठे कुठे ही काय तीच त्याच्यात नाही. टाकल्यात. बांडीला झाला नाही पाहिजे ना, नाही तर बघलेला हो. तिथं एक जण येईल.
आई व दोन्ही आई, हळद कुकुया दोन्ही आई व दोन्ही आई, हळद कुकुया दोन्ही आई व दोन्ही आई. बनाया लाटतानी, बनाया लाटतानी, या बाय बनाया माती
हलविते पाळणा तुळजापूरच्या डोंगरावरी, तुळजापूरच्या डोंगरावरी हलविते पाळणा. किती सांगू परसू तुला झोपू नको झाडाला रे. हलविते पाळणा. किती सांगू परसू तुला झोपू नको झाडाला रे. हलविते पाळणा. राधा उदे उदे.
बोल भवानी माता की जय.
पान असं फिरवायचं, फिरवायचं नाही, फिरवायचं जागेवर.
भोळी आराधीन आंबा उदया बोलली, आंबा तुझ्या पाठी घर.
फिरवायचं जागेवर असं ओढू नका.
एका हाताने तोलेना उद्या परतता, एका हाताने तोलेना, एका हाताने तोलेना, काका आई बोलेना, एका दार उघडा. शिववरील काबाईचा गाडा गाडा वेशीच दार उघडा.
लताबाईचा गाडा गाडा लताबाईचा गाडा गाडा दार उघडा आई ग जाऊ दे लताबाईचं चांग चांग भले राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. जानुबाईचं चांग भले, काळूबाईचं चांग भले, लक्ष्मीबाईचं चांग भले, शिवा मल्हारीचा एळकोट एळकोट झालं. आई साहेब.
नानी पण आल्या इथं घरी. चहा प्यायला आलोय आम्ही. पेरूला कसं छाटलंय बघायचं का तुम्हाला. लाजाळूचं झाड थांबा आते धावते मैत्रिणींना. ते कसं लाजत. अगं बाई हो का, ह्याला हात लावते. अयो त्याला सोसतच नाही. हे असं लाजाळूचं झाड असतं, असं त्याला हात लावला ना लगे असं झोपत. हो का, सगळं असं सगळं झोपलं आता.
गेलं ना.
हो का, हो का मैत्रिणींना झोपली सगळं.
अयो अयो कसं करतय ती
अक्क झोपतं मग ती, अक्क लाजत.
आणि का उठत?
आता ती थोड्या वेळाने आता झोपलं, आता झोपून दे त्याला देऊ.
अरे देव, सगळंच लाजाळलं.
आणि हे पेरूचं झाड आहे ना, कसं छाटलंय वरती. आणि हे पेरू बी पिकलाय हो का ह्यो. नानांनी इथं काहीतरी वायरीचं गुंडुळ गुंडुळ करून ठेवलंय. इकडं मका. आणि सगळ्यांची घरं अशी फॉरेस्टाच्या कडेलाच आहे इथं. हे फॉरेस्टाची कडेलाच घर आहे. तिकडे एक माझी जाऊ राहती, नानी इकडे राहते त्या, इकडे एक जाऊ राहते आणि जागरण आहे पलीकडं. ती वरल्या आळीला राहिला आहेत, म्हणजे लांब आहेत आमच्या घरापासून. असं काय कार्यक्रम हे असला का नाही मग इथे आमच्या घरातलीच आहेत मैत्रिणी. पाटण दुखायला लागलेली. आव आली.
तिकडं न्याय सांगितलं त्या घरात, तिथं कुठं मांडतो?
स्वयंपाक खोलीत. हा बरोबर.
आता तिथं काय झालंय, तुझं बाथरूम झालंय त्या कडेला.
हा.
आणि मग
पाय पण
आंबाबाईला पाहू.
उजव्या हाताला नाही असा इकडं किचन इकडे घ्यायला पाहिजे होतं.
अयो मी मोठी की मी बारकी की.
असं आजच्या दिवस हा हा ह्या घरात पाहिजे होत.
बर का अक्का, आपलं पहिलं चुकलं, किचन देवारा त्या घरात आणि किचन ह्या घरात पाहिजे.
हो का, हे पण माझी जाऊबाईच आहे.
लय भारी फाउंडेशन केलं.
<laughs> लय दिवसात ना आली ना, <laughs> इकडे येणं होत नाही ना.
लय दिवसात ना आले. हा
आमची आकी ती आकी तिथं लय लांब राहायला इथं. होय आकी, <laughs> लय जवळ होती, शेजारी होती, आता रानात गेली.
हा हा, लांब गेली आता. आता लांब गेले.
आणि ह्या पहिल्याचपासून लांब आहे ते राहायला.
हा हा.
आणि आमची मावशी बी लय लांब राहायला आमच्यापासून. का खाती काय अजून उपास आहे की मला
हा खा.
बाकरवड्या
नक मंगळवार
आणि मग हेच खाल्लं ना ग.
नाही.
हा हा, तीच तीच.
ते आता सोडलाय.
आ हा, मी नाही की सोडला.
तीन नाही सोडला.
मी कुठं सोडलाय? मी आता जे ताट भरल्यावरच.
चला आता.
चला आता, चला मैत्रिणींना. आता लहान जरा कंबार मोकळं केलं, चहा पिलू आणि मग इकडून जायचं का जरा पटांगणा पटांगणा, जरा मोकळं टाकलं जाऊ. पण इकडून गेलं की म्हणते रे कुठनं आल्या, इकडून जाऊ मागणं. चल.
नाही मावशी
आ
दीदीला घेऊन येते म्हणून.
घरी बस झोपायची.
तळ आहे आमच्या इथलं आणि आमचं रान आहे ना हिथं आहे तिकडं 2.5 एकराचा गट आहे मैत्रिणींना.
पटांगणात नेमकं.
हिथं वरच्या रानात हिथं ते दिसतंय का हिथं? थांबा मी झूम करते. हिथं आहे हिथं. काय ग मावशी ये आराधनी चांगल्या पटांगणा पटांगणा हिंडतात म्हणे. आ आलो आलो. सगळ्या भाकरी किती झाल्या? 700 ना?
हो, 700.
किती कितीचा गट्टा या? 50 50, 100, 200, 300, 400, 500, 600 आणि 700.
आयला उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. बोल मांडवाली संस्था.
कापरान काही गुरुनावाच्या कापरान.
खडं रक्तात खाली बसले.
हम्म. या इकडं. दिसा नाही तर.
कुणी का होईना पण लावा.
ते काय तिथं ताट आहे?
त्यांचं लागायचं असेल.
हम्म.
हो, हिथं आल्यावानी लावावं लागतं.